नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते.
सनातन धर्माच्या लोकांसाठी भगवान विष्णूंना समर्पित षटतिला एकादशीच्या व्रताला विशेष महत्त्व आहे. या दिवशी लक्ष्मी नारायणाची पूजा केल्याने भक्तांना विशेष फळ मिळते. वैदिक पंचांगानुसार दरवर्षी माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला षटतिला एकादशीचे व्रत केले जाते. यंदा हे व्रत पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी आहे. षटतिला एकादशीचा दिवस खूप खास आहे, कारण या दिवशी दोन दुर्मिळ योग तयार होत आहेत, ज्याचा थेट परिणाम बारा राशींच्या लोकांवर पडणार आहे. एकादशी तिथीला कोणते योग तयार होत आहेत आणि कोणत्या आहेत त्या तीन शुभ राशी जाणून घेऊया. वैदिक पंचांगानुसार षटतिला एकादशीच्या दिवशी ध्रुव योग आणि व्याघ्र योगाचा एक दुर्मिळ संयोजन तयार होत आहे. पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी सकाळी पाच वाजून आठ मिनिटं ते ते सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी पहाटे चार वाजून सदोतीस मिनिटांपर्यंत ध्रुव योग असेल. ध्रुव योग संपताच व्याघ्र योग सुरू होईल. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी सकाळी पहाटे चार वाजून सदोतीस मिनिटं ते सत्तावीस जानेवारी या दिवशी पहाटे तीन वाजून तीन मिनिटांपर्यंत व्याघ्र योग असेल. अशा प्रकारे षटतिला एकादशीच्या दिवशी हे शुभ योग होत आहेत.
मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.